Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी चौपाटीवर जसे नूडल्स मिळतात ना, तसेच सेम घरच्या घरी कमी वेळात मस्त असे नूडल्स बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. या नूडल्ससमोर चौपाटीचे नूडल्ससुद्धा फेल पडतील एवढे मस्त हे नूडल्स करता येतात. तर यासाठी काही भाज्या घेतलेल्या आहेत. सिमला मिरची, गाजर, पत्ताकोबी छान स्वच्छ पाण्याने धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर एक पातेलं घेतलेलं आहे. गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे. या पातेल्यामध्ये अर्धा लिटर पाणी टाकलेलं आहे. सोबतच मीठ टाकलेलं आहे या पाण्यामध्ये आणि थोडं तेल टाकलेलं आहे. आता हे नूडल्स या पाण्यामध्ये टाकून दिले आणि 80%पर्यंत हे नूडल्स आपण शिजवून घेऊ. तर इथे आपण पाण्यामध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामुळे हे नूडल्स मस्त अगदी मोकळे मोकळे होणार आहे. तर बघू शकता हे नूडल्स छान 80%पर्यंत मी शिजवून घेतले. आता या कटोऱ्यामध्ये आधीच मी अगदी थंड पाणी कटोऱ्यामध्ये टाकलेलं आहे. थंड पाणी टाकल्याने नूडल्स एकमेकाला चिपकत नाही आणि अगदी मोकळे मोकळे होतात. तर बघू शकता हे नूडल्स आता छान थंड झाले की या चाळणीवर मी असे छान पसरवून घेत आहे आणि छान पाणी याचं निथळायला ठेवून देऊ. बघू शकता मस्त अगदी वेगवेगळे असे हे नूडल्स झालेले आहे. तर नूडल्स थंड व्हायला ठेवून देऊ. तोपर्यंत गॅसवर एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेल आपण जे भाजीमध्ये टाकतो तेच तेल टाकायचं आहे, खूप उग्र तेल टाकायचं नाही. तर तेल खूप गरम करायचं, अगदी कडकडीत गरम करायचं तेल. आणि यामध्ये हे बारीक चिरून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि मिरची घातलेली आहे. सोबतच कांदेसुद्धा मी चिरून घेतलेले आहे, हे सुद्धा घालू. उभे चिरून घेतलेले गाजर घातलेले आहे. या सर्व भाज्या खूप जास्त शिजवायच्या नाही. भाज्या थोड्या खूप जास्त शिजवल्या तर अशा खाताना चांगले वाटत नाही, थोडे क्रिस्पीच पाहिजे या भाज्या. तर मी खूप जास्त शिजवणार नाहीत. तर यामध्ये घालू सिमला मिरची. खाताना भाज्या थोड्या क्रिस्पी लागेल एवढ्यापर्यंत शिजवायच्या आहे, खूप जास्त शिजवायचे नाही. तर आता यामध्ये घालू बारीक चिरून घेतलेली पत्ताकोबी. बघू शकता किती मस्त कलर दिसत आहे इथे, छान रंगबिरंगी या भाज्या दिसत आहे. आता यामध्ये मी 1 चम्मच विनेगर घातलेला आहे आणि विनेगर घालून परत छान परतून घेऊ. अगदी लवकर हे नूडल्स होतात. आता चवीनुसार मीठ घालू. तर मीठ खूप जास्त घालायचं नाही, कारण आपण नूडल्स शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं होतं.
आता यामध्ये घालू हे नूडल्स. बघा किती मस्त हे नूडल्स, अगदी वेगवेगळे हे नूडल्स मस्त झालेले आहे. अगदी चौपाटीवर जसे मिळतात ना नूडल्स तसेच हे नूडल्स होतात. नक्की तुम्ही करून बघा. आता यामध्ये घालू सॉस. तर इथे मी रेड चिली सॉस टाकत आहे. सोया सॉस घालत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी टोमॅटो सॉससुद्धा घालत आहे. Tomato sauce, red chilli sauce आणि सोया सॉस हे तीन प्रकारचे सॉस इथे टाकलेले आहे. इथे मी हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे मी ग्रीन चिली सॉस नाही घातला आहे. तर बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. बघू शकता अगदी चौपाटीवर जसे नूडल्स मिळतात ना तसेच नूडल्स हे आपल्याला घरीसुद्धा करता येतात. नक्की करून बघा आणि तुम्ही कमेंट करून मला नक्की कळवा तुम्ही केलेले नूडल्स कसे झाले. तर इथे आपले नूडल्स तयार झालेले आहे. आता मस्त हे सर्व करू. बघा अगदी वेगवेगळे हे नूडल्स झालेले आहे. तर हे नूडल्स मस्त तयार झालेले आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.